बंगळुरूसारख्या आधुनिक शहरात एका सॉफ्टवेअर इंजिनियरच्या आयुष्यात घडलेली ही घटना आज सर्वांसाठी धक्का देणारी ठरली आहे. शांत सामान्य आयुष्य जगणाऱ्या या तरुणाचे लग्न झाल्यानंतर शरीर संबंध ठेवताना काही अडचणी येऊ लागल्या. सुरुवातीला त्यानं हे काही गंभीर नाही असं मानून दुर्लक्ष केलं, पण समस्या कायम राहिल्यामुळं त्यानं उपचार घ्यायचं ठरवलं. त्यावेळी त्याला अजिबात कल्पना नव्हती की हा निर्णय त्याचं आयुष्य बदलून टाकणार आहे. इंजिनियर सर्वप्रथम एका मल्टीस्पेशालिटी रुग्णालयात गेला. तपासणी झाली, काही प्राथमिक औषधं मिळाली, पण त्याला वाटत होतं की त्याची समस्या पूर्णपणे सुटत नाहीये. समाधान न झाल्यामुळं तो दुसरीकडे उपाय शोधू लागला आणि इथून सुरू झाला सर्वात भयानक प्रवास. रस्त्याच्या कडेला लावलेल्या एका तंबूत त्याला मोठी मोठी पाठी दिसली. शरीर संबंधातील अडचणींवर तत्काळ उपचार. सहज वाटणाऱ्या या जाहिरातीनं त्याचं लक्ष वेधलं. तंबूत बसलेल्या लोकांनी त्याच्याशी बोलून त्याचा विश्वास जिंकला आणि त्याला एका आयुर्वेदिक डॉक्टरकडे जाण्याचा सल्ला दिला. त्यांचं नाव सांगितलं गेलं, विजय गुरुजी. तो त्यांच्याकडे पोहोचला. खोलीत अगरबत्तीचा सुवास, भिंतीवर आयुर्वेदाचे फोटो, काही प्रमाणपत्रांचे फ्रेम्स पाहताना सर्व काही विश्वासार्ह वाटत होते. गुरुजींनी त्याची तपासणी केली. आवाजातील आत्मविश्वास इतका होता की इंजिनियरला वाटलं हेच खरे तज्ज्ञ असावेत. त्यांनी सांगितलं की त्याला विशेष औषधी वनस्पतींपासून तयार केलेली देवराज बुटी घ्यावी लागेल. ही औषध अत्यंत दुर्मिळ असल्याचं सांगण्यात आले. औषधाची किंमत ऐकून त्याचा थरकाप उडाला. 1,60,000 रुपये प्रति ग्रॅम. त्याला धक्का बसला, पण गुरुजींनी हे औषधच त्याच्या समस्येवर अंतिम उपाय असल्याचं ठामपणे सांगितलं. त्याच्यासमोर अशा अनेक लोकांचे अनुभव सांगितले गेले. दुसरे औषध होते भवन बुटी ऑइल, ज्याची किंमत होती 76,000 रुपये प्रति ग्रॅम आणि तिसरे देवराज रस बुटी, ज्याची किंमत होती तब्बल 2,60,000 रुपये प्रति ग्रॅम. पैसे देताना एकच अट होती, सगळे पैसे कॅशमध्ये. कोणताही ऑनलाईन पेमेंट नाही, कोणतंही बिल नाही, कोणतीही कागदपत्रे नाहीत. हे ऐकून इंजिनियरला थोडासा संशय आला, पण त्यावेळेस तो आपल्या अडचणी संपाव्यात याच भावनेत होता. त्याने इतका मोठा खर्च परवडत नसतानाही बँकेकडून 20 लाखांचं कर्ज घेतलं, काही मित्रांकडून घेतलेली उधारी आणि हळूहळू तो 48 लाख रुपये देऊन बसला. त्याला आशा होती की त्याचं आयुष्य सुधरेल, पण सुधारणा काय, काही महिन्यातच त्याच्या प्रकृतीची हालत अधिकच खराब होऊ लागली. शरीर थकू लागलं, उलट्या, कमजोरी आणि सर्वात भयानक गोष्ट म्हणजे त्याच्या किडनीवर गंभीर परिणाम दिसू लागले. डॉक्टरांनी त्याला तपासणी दरम्यान सांगितलं की त्याची किडनी नुकसान होत आहे. त्याला धक्का बसला. इतक्या पैशांच्या औषधानंतर आजार वाढत चालला होता. त्यानं पुन्हा विजय गुरुजींना भेटून याबद्दल विचारणा केली, पण उत्तरात त्याला केवळ राग, धाक आणि धमक्या मिळाल्या. उपचार सोडायचे नाहीत असं सांगत त्याच्यावर मानसिक दबाव आणला गेला.
काही लोकांनी त्याला वेगळ्याच पद्धतीची भीती दाखवली. उपचार सुरू ठेवले नाही तर आणखी त्रास होईल. त्याला वाटत होतं की तो अंधाऱ्यात जाळ्यात अडकत चाललाय. शेवटी त्यानं हिंमत करून पोलिसांकडे तक्रार केली. 48 लाखांची फसवणूक, खोटी आश्वासनं, संशयास्पद औषधे आणि त्याच्या आरोग्याशी केलेला खेळ, हे सर्व उघडकीस येऊ लागलं. विजयलक्ष्मी आयुर्वेदिक शॉप आणि त्याचे मालक यांच्यावर संशय वाढत गेला. एशियानेट न्यूजनंही या प्रकरणाचा तपशीलवार रिपोर्ट प्रसिद्ध केल्यानं लोकांमध्ये खळबळ उडाली. अशा प्रकारच्या उपचार केंद्र कशी चालतात, कोण नियंत्रित करतो, रस्त्याच्या कडेवर बसून कोणाला हवं ते उपचार कसे देता येतात, लाखो रुपये देऊन कॅशमध्ये डील करणाऱ्या लोकांना कोण संरक्षण देतं, या सर्व प्रश्नांनी शहर हादरलं. इंजिनियरची किडनी खराब झाल्याच्या आरोपांमुळे प्रकरण आणखी गंभीर बनले. तपासणी दरम्यान अनेक धक्कादायक गोष्टी पुढे येऊ लागल्या. औषधाचे कोणतेही लेबल नव्हते, त्यांचं वैज्ञानिक परीक्षणही झाले नव्हते. इतकी महाग किंमत का ठेवली याचं कोणतंही उत्तर उपलब्ध नव्हतं. हे समोर येताच इंजिनियरला जाणवले, तो उपचारासाठी नाही तर एका व्यवस्थित आखलेल्या फसवणूक रॅकेटसाठी निवडला गेला होता. त्यांना सांगितलेली प्रत्येक गोष्ट FIRमध्ये नमूद करण्यात आली. त्याच्या तक्रारीवरून तपास सुरू झाला. ही एक व्यक्तीची दुनिया उधळून टाकणारी घटना नसून अशा अनेक गुरुजी आणि तत्काळ उपाय देणाऱ्या जाहिराती किती धोकादायक असू शकतात ही दाखवणारी घटना आहे. शरीर संबंधातील अडचणींसारख्या संवेदनशील समस्यांचा फायदा घेऊन मोठ्या प्रमाणात फसवणूक करणाऱ्या लोकांसाठी हे क्षेत्र सोन्याची खाण बनत चाललं आहे. ही घटना समाजासाठी एक इशारा आहे. जाहिरातींवर विश्वास ठेवून आरोग्याचा आणि पैशांचा खेळ करू नये. तज्ज्ञ डॉक्टर्स, नोंदणीकृत रुग्णालय, शास्त्रीय उपचार हेच पर्याय सुरक्षित आहेत. एका चुकीच्या निर्णयानं इंजिनियरचं आरोग्य धोक्यात आले, त्याचे कर्ज वाढले, त्याची किडनी खराब झाली आणि जीवनभराचा आर्थिक ताण त्याच्यावर आला. आजही तो उपचार घेतोय, पोलीस तपास सुरू आहे आणि या प्रकरणाची सत्यता सर्वांसमोर येत आहे. 48 लाखांच्या फसवणुकीमागील जाळे उघड होत आहे. इंजिनियरची ही एक कथा वेदनादायी वास्तव आहे. उपचाराच्या शोधात गेलेल्या व्यक्तीला स्वतःच्या आरोग्याचा आणि पैशाचा मोठा बळी द्यावा लागला.